ग्रामीण बचत गटाच्या माध्यमातून उत्पादित केलेल्या मालाच्या विक्रीसाठी भरवले प्रदर्शन. कन्याकुमारी बिरादार. सांगली येथील वेलणकर हॉलमध्ये बचत गटांनी उत्पादित केलेल्या मालाचे विक्रीसाठी भरवले प्रदर्शन. ग्रामीण भागातील बचत गटांनी उत्पादित केलेल्या मालाला बाजारपेठ मिळावी यासाठी महिला आर्थिक विकास महामंडळ माविप सांगलीमार्फत जिल्हास्तरीय बचत गटांनी उत्पादित केलेल्या वस्तू आणि उत्पादनासाठी विक्री प्रदर्शन तसेच महिला मेळावा वेलणकर मंगल कार्यालय सांगली इथे आयोजित करण्यात आले असून या विक्री प्रदर्शन आणि मेळाव्याचे उद्घाटन आमदार सुधीर गाडगीळ यांच्या हस्ते करण्यात आले. या विक्री आणि प्रदर्शनात 32 स्टॉल लावण्यात आले. माननीय कन्याकुमारी राजकुमार बिरादार. जत सांगली येथे विकास महिला आर्थिक विकास महामंडळ जिल्हा कार्यालय सांगलीच्या माध्यमातून 300 MRC मिळून एकत्र स्टॉल लावण्यात आले. या लग्नात आलेल्या 32 स्टॉलमध्ये सर्व महिलांनी आपल्या आर्थिक परिस्थिती उंचावण्यासाठी स्टॉल भरवला आहे. त्या स्टॉलमध्ये ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, पापड, शेंगदाण्याची चटणी, लोणचे अशा विविध प्रकारचे सर्व पदार्थ बनवण्यात आले आहेत. त्यात सर्वांनी उत्कर्ष आनंदाने सहभाग घेतलाय. त्यांच्या माध्यमातून मूल सोडून महिला बाहेर पडत नव्हत्या, पण त्या स्टॉलच्या माध्यमातून त्यांच्या मार्केटातून महिला बाहेर पडू लागल्यात, असंही कन्याकुमारी बिरादार म्हणाले. Nava Maharashtra न्यूजसाठी सांगलीहून मोहम्मद अत्तार.
नमस्कार, मी कन्याकुमारी राजकुमार बिरादार, जत तालुक्यात सहयोगिनी म्हणून सध्या मी कार्यरत आहे. तर आज सांगली येथे महिला आर्थिक विकास महामंडळ जिल्हा कार्यालय सांगलीच्या माध्यमातून 3 CMRC मिळून एकत्र स्टॉल लावण्यात आलेले आहे. त्या स्टॉलमध्ये सर्व महिलांनी इथं आपल्या आर्थिक परिस्थिती उंचावण्यासाठी इथं स्टॉल भरवण्यात आले. त्या स्टॉलमध्ये बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, पापड, शेंगदाण्याची चटणी, लोणचे अशा विविध प्रकारचे सर्व पदार्थ इथं बनवण्यात आलेले आहे आणि त्याच्यामध्ये सर्वांचा उत्स्फूर्तपणा सहभाग पण घेतलेला आहे. त्याच्या माध्यमातून पहिल्यांदा चूल आणि मूल सोडून महिला बाहेर पडत नव्हत्या, परंतु आता त्या स्टॉलच्या माध्यमातून म्हणा, त्यांच्या मार्केटिंगच्या माध्यमातून म्हणा, महिला बाहेर पडत आहेत. महिला बाहेर पडून काहीतरी स्वतःचा सक्षम म्हणजे उभे राहायचा प्रयत्न करत आहेत. जास्तीत जास्त सर्व महिलांना म्हणजे वाटतंय की आपला माल कुठंतरी खपायला पाहिजे, आम्ही केलेल्या मालाला कुठंतरी मार्केट मिळायला पाहिजे. या उद्देशाने जे काही आज महिला आर्थिक विकास महामंडळानं म्हणजे उभं करण्यात आलेलं त्यांची स्वतःची हक्काची जागा आहे, ते उभा राहण्यासाठी महिलांनी स्वतः इथं आलेले आहेत. महिलांचा सहभाग उत्स्फूर्तपणे म्हणजे इथं आलेला आहेत महिला आणि त्याच्यामध्ये सर्व महिलांनी सहभाग घेऊन प्रत्येकाच्या स्टॉलच्या माध्यमातून बघितलं तर सर्वांची जवळजवळ दिवसातून नाही म्हटलं तरी 2-3 हजाराचा नफा तरी प्रत्येक महिलेला मिळू शकतात. आणि जे म्हणजे त्यांनी स्वतः बनवलेले वस्तू आहेत त्या वस्तूला म्हणजे त्याची क्वालिटी बघितलं तर बाहेरच्या मार्केटपेक्षा सुद्धा त्याची क्वालिटी चांगली आहे. म्हणजे आणि लोकांना सुद्धा हे म्हणजे समजायला लागले की त्या क्वालिटीत आणि बाहेरच्या क्वालिटीमध्ये काय फरक आहे हे लोकांना समजायला लागले. आणि त्याच्या माध्यमातून आज महिलांचं मार्केट भरपूर म्हणजे मार्केटला प्रतिसाद झालेला आहे, म्हणजे मिळत आहेत. धन्यवाद.
आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, Nava Maharashtra News सबस्क्राईब करा.